गेल्या अनेक वर्षापासून मी ह्या पालखी प्रस्थानासाठी उपस्थित राहत आलेली आहे यावर्षी सुद्धा मंदिर ट्रस्टनी मला इथं आवर्जून आमंत्रण दिलं आणि मी या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले नेहमीप्रमाणेच भक्तगणांचा उत्साह अतिशय जोशपूर्ण आहे आणि या जोशपुरामध्ये आम्ही अभिषेक केलेला आहे आता पांडुरंगाच्या एवढीच मागणं केलेलं आहे की या वर्षी पाऊस जरी पडला असला तरी काही भागामध्ये आपल्या पावसाची कमतरता आहे सगळीकडेच खूप चांगल्या प्रकारे पाऊस पडू दे माझ्या कसा राहील यासाठी पावसाची अतिशय गरज आहे सगळीकडे पाऊस पडू दे माझे सगळीच जनता सुखी समाधानी राहू दे ही मी पांढुरंग प्रार्थना केलेली आहे मी पहिल्यांदाच खासदार म्हणून इथे उपस्थित राहिलेले आहेत हे माझ्या मतदार जनतेनी आणि माझ्या पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली आहे जनतेची सेवा करण्याचा मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि नक्कीच मी माझ्या कामातून जनतेची सेवा करून नक्कीच मी माझी भूमिका चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी मी देवाजवळ प्रार्थना केलेली आहे ती चांगली पार पाडण्यासाठी माझ्याकडे शक्ती सुखी ठेव समाधानी ठेव मी आज तरी आणि आज हे पालखी प्रस्थान इथून सुरुवात होते आहे ही पालखी अनेक भक्तगण दात आहे त्याच्यामध्ये ती सुखरूप सगळ्यांना पूर्ण होऊ दे आणि सगळ्या भक्तांना पण रंगाचं अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन घडू दे त्यांच्या मनातला पांडुरंग त्यांना भेटू दे असं मी आज सांगते थँक्यू